एकलीचा एक लाल बाई खुतणीचा दोरा, माझ्या बंधूजीला उख मागते परमेसरा. लोकाला लई लेक माझ्या बयाला एकला, ताईत बंधूजी मोती समिंदरात पिकला. एका पुढे एक मायबाई तुझे लेक, मोती पवगड्याच समिंदरी झालं पीक. समोरल्या सोप्या गंधले त्यात भाऊ भाऊ, अन दृष्ट वईल बाई घेना पडदा लावू. चैताच ऊन तू शिळोपा दे रे देवा, अन बंधू ग माझा न गेला का रे गावा. उन्हाळ्याचं ऊन बाई लागत शेल्यातून, न बंधूजी ही शिंगी काढावी बागेतून. दुरून ओळखीते बाई गावीचा पानोटा, ताईत बंधूजी माकणी मागे होता. वाटचा वाट सरू काग विचारी माझं घर, न माझ्या बंधूजीचा हाये ना मैतर. वाटवरचा वाडा जन म्हणती कोणाचा, न माझ्या बंधूजीचा बाई मराठ्या जवानाचा. खांद्यावरी पोत धारण बसली दाण्याची, अन बंधूजीची माझ्या कवडी उमर वाण्याची. गावोगावीच पाटील माझ्या बंधूच्या आरात, अन माहेरी ग बाई नित कचेरी दारात. पाची पानाचा गईडा बंधूजीच्या मुखात, न माझा ग बंधू राजा उभा दिंडीच्या लोकात.
अष्टीच्या धोतराची रुमालाची कानपट्टी, अन बंधू हा ग राजा घेतो वकिलाच्या भेटी. धोतराचा सोगा वाऱ्यानं मलपा मारी, अन बंधू माझा उभा बाई दलाल्या शेजारी. दिवाण ग वाड्यामंदी वैरी बोलतो वसा वसा, न माझ्या बंधुजीचा शहाण्याचा शब्द खासा. दिवाण वाड्यामंदी वैरी बोलतो दडुनी, न माझ्या बंधुजीनं दिला जवाब चढुनी. पाची पानाचा ग इळा बंधूच्या मुखी रंगला, अन ताईत बंधुजी राणी परीस चांगला. भावाच्या परायास भावजई करावी गोरी पान, आयण्या शेजारी दर्पण, आयण्या शेजारी दर्पण. बंधुजी ग परायास भावजई गुजर जिवाड्याची, लेक माझ्या मावळ्याची, लेक माझ्या मावळ्याची. बंधुजी परायास भावजई गुजर ग शहाणी, अन बंदा माहेराला आणि, बंदा माहेराला आणि. एका माग एक बंधू हाउशाच लेक, भावजाय गुजरीच जिरे साळीच माझ्या पीक. भावजय गुजरीच जिरे साळीच माझ्या पीक. भावजय गुजरीचा पदूर धरणीचा, नटवा माझा बंधू खांब कोतीव कोरणीचा. बंधुजी आपला भावजई लोक कशी म्हणू, न माझ्या नागाची पदी म्हणू, माझ्या नागाची पदी म्हणू. बंधुजी आपला भावजाई लोकाच्या पराण्याची, हौस मला मोठी तिच्या पोटीच्या किराण्याची.
भावजय गुजरी तुझ्या उशाला चंबुझारी, न ताईत बंधू माझा तहानला शिरी हारी. गोरी ग भावजाय तुझा मला राग येतो, न चतुर बंधू माझा हातान पाणी घेतो. न मोठ मोठ डोळ बंधूला भीत्याती सारी लोक, अन बंधूला किती सांगू राणी कायद्या मंदी राख. चिकणी सुपारी ही गळ कित्या दाटली, न बंधुजीला माझ्या राणी अगंध भेटली. आंघोळीला पाणी ईसान झालं थोड, ताईत बंधुजी बघे राणीच्या तोंडाकड. भावजय गुजरी कशी निरीन पीड लोटी, अन माझ्या बंधुजीच्यासाठी तिचा अन्याव घालीन पोटी. बंधुजी पारावरी माझी चवथी येर झारी, बोलेनाशी झाली भावजय गुजर कुरेदारी. लुगड घेतलं घडी राणीच्या हाती दिली, अन रुसली बहीण बंधवान समजाविली. साखरेचा लाडू मुंग्या बायांनी येडीला, न बहिणीचा भाऊ भावजईन तोडीला. बहीण भावाची बाळपणीची ग जोडी, न भावज येणारी नको करू ताडा तोडी. बहिणीला आणाया बंधू सांगतो 17 ओडी, अन राणी ग आणाया बंधू धुरेची बैल सोडी. न माझ्या ग वाड्यामंदी कोण मोकळ्या केसाची, ताईत बंधुजीची राणी चवथ्या दिसाची. भावजय ग बोलती गई मार की दारामंदी, अन बंधुजी बोलतो बहीण माझी सगी. बंधुजी बोलतो कर बहिणीला बाई रोटी, भावजय बोले गहू खपल्यांच्या पोटी.